नंतर जालन्यात ब्राह्मण समाजाच्या वतीनं पेढे वाटून जल्लोष. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या शपथविधीनंतर आज दिनांक पाच डिसेंबर रोजी सायंकाळी सात वाजेच्या दरम्यान जालन्यात ब्राह्मण समाजाच्या वतीनं पेढे वाटून जल्लोष साजरा करण्यात आलाय. आज आमच्या मनातलं सरकार, हिंदुत्वाला जगणारं सरकार या महाराष्ट्रात आलं असल्याची भावना यावेळी ब्राह्मण समाजानं व्यक्त केली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला शब्द पूर्ण केले तसं सांगत ब्राह्मण समाजानं जालन्यात ढोल ताशे वाजवत आनंद व्यक्त केलाय. त्यामुळे महायुती सरकारला शुभेच्छा देत महायुती सरकारच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
जो हिंदू हित की बात करेगा, वही देश पे राज करेगा. हिंदू हित की बात करेगा, वही देश पे राज करेगा. हिंदू हित की बात करेगा, वही देश पे राज करेगा.
आज आमच्या मनातलं सरकार, हिंदुत्वाला जागणारं सरकार या महाराष्ट्रात आलेलं आहे आणि त्यामध्ये देशाचे, राज्याचे आमचे जाणते राजा देवेंद्र फडणवीस साहेब या राज्याचे मुख्यमंत्री झालेले आहेत. कारण मी ब्राह्मण समाजाचा महाराष्ट्र अध्यक्ष असल्यामुळं मला जे जे त्यांनी कमिट केलेले आहे ते त्या माझ्या मागण्या होत्या माझ्या समाजाच्या, त्यांनी मान्य केलेले आहे, दिलेले शब्द त्यांनी पूर्ण केले. म्हणून आज आम्ही जालना शहरामध्ये सर्व हिंदू ब्राह्मण समाज, ब्राह्मण, हिंदू, सर्व जाती धर्माचे लोक येऊन या चौकामध्ये जल्लोष साजरा केला. यानंतर मी माननीय एकनाथ शिंदे साहेब, माननीय अजित दादा पवार या तिघांना बी या जालन्यातून खूप खूप पुढील वाटचालीस आम्ही सर्व समाज शुभेच्छा देतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय परशुराम. सुरेश मुळे, बहुभाषीय ब्राह्मण महासंघ, मी महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे.